नमस्कार, मी श्वेता म्हस्कर. आपल्याला साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक दोन हजार पंचवीसमधील लोकमान्य टिळक आणि अरविंद घोष यांचा अनुबंध हा लेख वाचून दाखवत आहे. लेख आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकमान्य टिळक यांनी पुणे या शहराला हिंदुस्थानची राजकीय राजधानी म्हणून मान्यता मिळवून दिली होती. भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत पुणे हेच स्वातंत्र्य लढ्याच्या केंद्रस्थानी होते. भारतीय स्वातंत्र्य संग्रामात जहाल क्रांतिकारकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आणि प्रेरणादायी होती. जहाल क्रांतिकारकांनी ब्रिटिशांची अभेद्य सत्ता संपुष्टात आणण्यासाठी अनेक सशस्त्र विद्रोह करून लोकांना संघटित करीत त्यांच्या मनात स्वातंत्र्याची धगधगती ज्योत प्रज्वलित केली. अठराशे सत्तावन्न नंतर भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत क्रांतिकारी चळवळीने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी शौर्य, त्याग आणि सशस्त्र संघर्षाचा अतुलनीय वारसा उभारला. एकोणीसशे पाच साली बंगालची फाळणी होण्याचे जाहीर झाल्यापासून अंगात पिशाच्च संचारावे त्याप्रमाणे टिळकांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध प्रलय मांडला होता. टिळकांच्या राजकीय जीवनातील हा अत्यंत वैभवशाली काळ होता. टिळकांच्या लोकप्रियतेने याचवेळी शिखर गाठले होते. पुणे हे विशेषतः या काळापासून देशाच्या राजकारणाचे प्रमुख ठिकाण बनले. स्वातंत्र्य चळवळीतील प्रमुख सर्व निर्णय पुण्यातूनच होत असत. या काळात लोकमान्य टिळक यांनी देशात सरकारविषयी पुराव्यासह अप्रीती फैलावली आणि इतकी अशांतता निर्माण केली की ज्यामुळे स्वातंत्र्य लढ्याला बळ प्राप्त झाले. संपूर्ण बंगाल प्रांत पुण्याशी स्वातंत्र्य लढ्यासाठी जोडला गेला. संपूर्ण बंगाल प्रांताचे नेतृत्व करत होते अरविंद घोष. त्यांनी लोकमान्य टिळकांचे राजकीय सहकारी आणि मित्र म्हणून दिलेल्या योगदानाची नोंद ऐतिहासिक आहे. Speeches and writing of Tilak या पुस्तकाला लिहिलेल्या प्रस्तावनेत महायोगी अरविंद घोष यांनी म्हटले आहे, इतिहासात लोकमान्य टिळक यांचे नाव एक राष्ट्रसंवर्धक म्हणून नमूद झाले आहे. जोपर्यंत देशाला आपल्या भूतकाळाविषयी अभिमान आणि भावी काळाविषयी आशा वाटते तोपर्यंत त्यांचे नाव स्मरणात राहील. अरविंद घोष आणि लोकमान्य टिळक यांची प्रथम भेट एकोणीसशे दोन साली अहमदाबाद येथे झालेल्या काँग्रेस परिषदेमध्ये झाली. एकोणीसशे पाच पासून विशेषतः बंगालच्या फाळणीच्या चळवळीत ते एकत्र काम करू लागले.
एकोणीसशे पाचमध्ये लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करण्याची घोषणा केली आणि सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच रोजी ही फाळणी अंमलात आली. बंगाल फाळणीमुळे अनेक क्षेत्रांमध्ये मोठे बदल घडले. ब्रिटिश प्रशासनाचा दावा होता की ही फाळणी केवळ प्रशासकीय सोयीसाठी आहे, पण भारतीय राष्ट्रवाद्यांनी त्याला फोडा आणि राज्य करा धोरण मानले. फाळणीमुळे हिंदू मुस्लिम समाजाच्या संबंधात अविश्वास आणि तणाव निर्माण झाला. मुसलमानांनी नवीन प्रांताला काही प्रमाणात पाठिंबा दर्शवला, पण लोकमान्य टिळक आणि अरविंद घोष यांच्या नेतृत्वामुळे मुस्लिम नेत्यांनीही ब्रिटिश शासनाला विरोध केला. बंगालच्या फाळणीमुळे हिंदुस्थानातील राष्ट्रीयता, सांप्रदायिकता आणि राजकीय आंदोलने यांच्यावर दूरगामी परिणाम झाले. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच पूर्वी म्हणजेच बंगालच्या फाळणीपूर्वी बंगाल प्रांतात सध्याचा पश्चिम बंगाल, बिहार, ओरिसा आणि आसामचा काही भाग, आजचा बांगलादेश, सिलहट, ढाका, चटगाव, छत्तीसगडचा काही भाग याचा समावेश होता. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच म्हणजे फाळणीनंतर बंगाल प्रांत दोन मुख्य प्रांतात विभागला गेला. पूर्व बंगाल यामध्ये आजच्या बांगलादेशातील प्रदेश, सिलहट, ढाका, चटगाव आणि आसामचा समावेश, ज्याची राजधानी ढाका बनवण्यात आली. पश्चिम बंगाल यामध्ये पश्चिम बंगाल, बिहार, ओरिसा, छत्तीसगडचा काही भाग या भागाचा समावेश होता, ज्याची राजधानी कलकत्ता करण्यात आली होती. फाळणीपूर्वी बंगाल हा भारतातील सर्वात मोठा प्रांत होता. एकोणीसशे पाचमध्ये लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केल्यानंतर फाळणी विरोधात बंगाल आणि भारतभर तीव्र आंदोलन सुरू झाले. लोकमान्य टिळकांनी याचे नेतृत्व केले. लोकमान्य टिळक यांच्या आयुष्यातील कौस्तुभमणी म्हणजे एकोणीसशे सातचे सुरत अधिवेशन. या सुरत अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रीय पक्षाची सभा खाजगी वाड्यात भरली. अरविंद घोष या सभेचे अध्यक्ष होते. लोकमान्य टिळकांनी आपल्या भाषणात निसंदिग्धपणे सांगितले, आमचे साध्य व साधन म्हणजे चतुसूत्री. लोकमान्य टिळक म्हणतात, आम्ही सर्व प्रकारे दुबळे झालेलो आहोत. आमच्याजवळ शास्त्र नाही, सत्ता नाही, एकीचेही बळ नाही. राज्यकर्ते आपणहून उदारबुद्धीने स्वराज्याचे हक्क देतील म्हणावे तर तीही आशा आता ठार बुडाली आहे. नोकरदार अरेरावी करत आहेत. अशा स्थितीत स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण इत्यादी उपायांखेरीज आपणाजवळ दुसरे कोणतेही साधन नाही. आम्ही या साधनांचा उपयोग करून घेतला नाही तर जगात आमच्यासारखे महामूर्ख कोणी नसेल.
हा प्रश्न पक्ष किंवा स्वाभिमानाचा नाही, तर देशाभिमानाचा आहे. बंगालच्या फाळणीच्या विरोधात स्वदेशी व राष्ट्रीय शिक्षणाला महत्त्व आले. अरविंद घोष यांनी लोकमान्य टिळकांसोबत जहाल विचारांचा प्रसार केला आणि देशभर क्रांतिकारी विचार आणि कृतीचे नेतृत्व केले. दोन्ही नेते जहाल विचारधारेमुळे आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सक्रिय सहकार्यामुळे एकमेकांशी जोडले गेले. बंगाल फाळणीच्या विरोधातील राष्ट्रीय चळवळीच्या नेतृत्वात लोकमान्य टिळकांनी जहाल विचारांचा आग्रह धरला, तर अरविंद घोष यांनी बंगालमध्ये क्रांतिकार्य, विचारमूल्ये व संघटन यास उत्तेजन देण्याची भूमिका निभावली. दोघांच्या एकजुटीमुळे स्वातंत्र्य लढ्याला नव्या दिशा मिळाल्या. स्वातंत्र्य सेनानी व महायोगी श्री अरविंद घोष यांचा जन्म पंधरा ऑगस्ट अठराशे बहात्तरचा. त्यांच्या घरी बंगाली नोकर नव्हते. त्यांचे वडील कृष्णधन हे वृत्तीने पक्के साहेब होते. घरातील लोक इंग्रजी आणि जरूर तेव्हा हिंदी बोलत. कृष्णधन यांनी अरविंद घोष व त्यांच्या दोन मोठ्या भावांना युरोपीय संस्कृतीचा प्रभाव असलेल्या शाळेत घातले होते. अरविंद घोष हे उत्साही व बुद्धिमान होते. त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी धर्मोपदेशक ड्रिविट आणि त्यांच्या पत्नीवर सोपवण्यात आली होती. त्यांच्यामुळे अरविंद घोष लॅटिन भाषेत पारंगत झाले. शिवाय फावल्या वेळेत त्यांनी बायबल, शेक्सपियरचे वाङ्मय, किट्स व शेले यांचे काव्य वाचले. त्यावेळी रॉयड नावाचे शिक्षक त्यांना शिकवत असत. अठराशे पंच्याऐंशीमध्ये ड्रिविट दाम्पत्य ऑस्ट्रेलियाला गेल्यावर अरविंद घोष यांना लंडन सेंट पॉल स्कूलमध्ये दाखल करण्यात आले. तिथे त्यांना ग्रीक भाषेचे धडे मिळाले आणि त्यांनी या महान पुरातन भाषेत केलेली प्रगती आश्चर्यकारक होती. अठराशे एकोणनव्वदमध्ये वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी अरविंद घोष यांनी केम्ब्रिजच्या किंग्स कॉलेजची अभिजात वाङ्मयाची शिष्यवृत्ती मिळवली. ती वार्षिक ऐंशी पाऊंड इतकी होती. पुढे या कॉलेजच्या सर्व परीक्षा ते उत्तमरित्या उत्तीर्ण झाले. वयाच्या एकविसाव्या वर्षी अठराशे त्र्याण्णवमध्ये अरविंद घोष इंग्लंडहून बडोद्याला आले. बडोदा संस्थान सयाजीराव गायकवाड यांनी इंग्लंडमध्ये प्रिव्ही कौन्सिलपर्यंत लढा देऊन स्वतंत्र ठेवण्यात यश मिळवले होते. बडोदा संस्थान ब्रिटिशांचे मांडलिक नव्हते. बडोदा संस्थान खूपच मोठे होते. आपले संस्थान युरोपीय ज्ञानाच्या धर्तीवर विद्येची कास धरणारे आपले हवे अशी भूमिका सयाजीराव गायकवाड यांची होती. बडोदा संस्थानात आधुनिक सुविधा व्हायला हव्यात म्हणून त्यांनी त्यांच्या संस्थानात आमूलाग्र बदल घडवीत प्रचंड आधुनिकता आणली होती. बडोद्यात आल्यानंतर अरविंद घोष हे आपली मातृभाषा बंगाली शिकले. बडोदा संस्थानात विविध हुद्द्यांवर काम केल्यावर ते बडोदा कॉलेजमध्ये उपप्राचार्य झाले.
आयर्लंडचा स्वातंत्र्यलढा व फ्रेंच राज्यक्रांतीबद्दल असलेली आस्था यामुळे भारतीय स्वातंत्र्याची आस त्यांना लागली होती. अठराशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पाच विविध वृत्तपत्रांमध्ये ते लिखाण करत असत. बडोदा येथेच ते मराठी व गुजराती भाषाही शिकले. एकोणीसशे पाच साली झालेल्या बंगालच्या फाळणीमुळे स्वातंत्र्य लढ्याला जी नेतृत्वे मिळाली त्यातील एक नाव म्हणजे महायोगी अरविंद घोष. वंगभंग चळवळीच्या निमित्ताने अरविंद घोष यांनी जाहीररित्या राजकीय आंदोलनात भाग घेतला. ते राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या चळवळीकडे ओढले गेले. लोकमान्य टिळक यांचे सहकारी बनले. राष्ट्रीय आंदोलनात सक्रिय सहभागी झाले. अल्पावधीतच अरविंद घोष हिंदुस्थानातील अग्रगण्य नेत्यांपैकी एक बनले. हिंदुस्थानातील राजकीय कृती कार्यक्रमाचे ध्येय संपूर्ण आणि निरपवाद स्वातंत्र्य हे आहे याचा जाहीरपणे उद्घोष करणे आणि सातत्याने वृत्तपत्रांच्या पानापानांमधून त्यावर लिहिणे हा तेव्हा अरविंद घोष यांच्या आस्थेचा पहिला विषय होता. वंगभंग चळवळीसाठी अरविंद घोष बडोदा सोडून कलकत्त्याला गेले आणि तेथे स्थापन झालेल्या नॅशनल कॉलेजचे प्राचार्य झाले. कलकत्ता काँग्रेसच्या अधिवेशनात एकोणीसशे सहा साली त्यांनी भारताचे संपूर्ण स्वातंत्र्य या ध्येयाची घोषणा करून लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय पक्षाची उभारणा करण्याची आवश्यकता प्रतिपादन केली. मुंबईच्या इंदुप्रकाश पत्रात एकोणीसशे त्र्याण्णवपासून ते आपली राजकीय मते मांडत असत. Yugantar हे बंगाली दैनिक त्यांनी सुरू केले व बिपिनचंद्र पॉल यांच्या Vande Mataram या इंग्रजी दैनिकातूनही ते लिहू लागले. काही काळ या पत्राचे ते संपादकही होते. या दोन पत्रांनी त्यांच्या उदात्त व प्रखर राष्ट्रीय भावना जनतेपर्यंत पोहोचवून लोकांच्या मनात स्वातंत्र्य ज्योत प्रज्वलित केली. Vande Mataram काही लेखांबाबत एकोणीसशे साठमध्ये त्यांना अटक झाली, पण त्यांच्यावरील आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या आनंदमठ कादंबरीमधील Vande Mataram सुजलाम सुफलाम हे गीत स्वातंत्र्य लढ्यासाठी संपूर्ण हिंदुस्थानभर प्रेरणास्थान ठरण्यासाठी अरविंद घोष यांचे योगदान मोलाचे आहे. Vande Mataram या दैनिकाने भारताच्या राजकीय विचारसरणीत पूर्णतः परिवर्तन घडवून आणले होते. आपल्या विचारांच्या प्रसारार्थ अरविंद घोष यांनी दोन साप्ताहिके चालवली. इंग्रजीमध्ये कर्मयोगीन आणि बंगालीमध्ये साप्ताहिक धर्म ही साप्ताहिके ते चालवत असत. बंगालमधील क्रांतिकारक चळवळीचे प्रवर्तक असताना इंग्रज सरकारने त्यांना एका खटल्यात गोवले. त्यांना एकोणीसशे सातमध्ये एका वर्षाची कैद झाली. अरविंद घोष यांच्यावर रामकृष्ण परमहंस व स्वामी विवेकानंद यांच्या तत्त्वज्ञानाचा मोठा प्रभाव होता. लोकमान्य टिळक यांच्याबरोबरच लाला लजपतराय आणि बिपिनचंद्र पॉल या लाल बाल पाल नावाने सुपरिचित असलेल्या जहालमतवादी त्रयीशीही त्यांचा संपर्क होता. अरविंद घोष यांचे छोटे बंधू Barindra Ghose हे शेवटपर्यंत जहालमतवादी क्रांतिकारक म्हणूनच ओळखले जात.
कलकत्ता येथील चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्ड हे राजकीय गुन्ह्यांतील आरोपींना कडक शिक्षा देण्याबद्दल कुप्रसिद्ध होते. त्यांनी राष्ट्रीय वृत्तपत्रांच्या संपादकांना व मुद्रकांना कडक शिक्षा ठोठावल्या. एका खटल्यात तर त्यांनी पंधरा वर्षाच्या मुलाला फटके मारण्याची शिक्षा दिली. या शिक्षेमुळे खुद्द ब्रिटिश लोकांतही असंतोष निर्माण झाला. त्यावेळचे भारत मंत्री लॉर्ड मॉर्ले यांनाही किंग्सफोर्ड यांच्या काही निकालांमुळे धक्का बसला. त्यांनी व्हॉइसरॉय लॉर्ड मिंटो यांना लिहिले, राज्यद्रोहाच्या आरोपाबद्दल ज्या कडक शिक्षा दिल्या जात आहेत त्यामुळे मला अतिशय चिंता वाटू लागली आहे. आपण सुव्यवस्था राखली पाहिजे, पण त्यासाठी अमानुष शिक्षा देणे योग्य नव्हे. अशा शिक्षांमुळे उलट लोक बॉम्बच्या मार्गाकडे वळतात. किंग्सफोर्डच्या अमानुष शिक्षा देण्याच्या प्रवृत्तीमुळे बंगालमधील क्रांतिकारकांनी असे ठरवले की किंग्सफोर्ड यांना त्यांच्या दुष्कृत्यांबद्दल जगातून नाहीसे केले पाहिजे. त्यामुळे इतर अधिकाऱ्यांनाही धडा मिळेल. क्रांतियोद्धे वासुदेव फडके, चाफेकर बंधू यांनी ज्याप्रमाणे इंग्रजी अधिकारी यांना धडा शिकवला त्याप्रमाणे किंग्सफोर्ड या अधिकाऱ्यास यमसदनी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार त्यांनी किंग्सफोर्ड यांच्याकडे टपालातून एक बॉम्ब पाठवला, पण त्यांनी पार्सल उघडले नाही, त्यामुळे ते वाचले. पुढे किंग्सफोर्ड यांची कलकत्त्याहून मुझफ्फरपूरला बदली झाली. मुझफ्फरपूर येथे त्यांना ठार मारण्यासाठी खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी या दोघांना पाठवण्यात आले. पण त्यांनी जो बॉम्ब फेकला तो ज्या गाडीत किंग्सफोर्ड नव्हते त्या गाडीवर पडल्याने श्रीमती केनेडी आणि कुमारी केनेडी यांची हत्या झाली. खुदिराम बोस यांना एक मे एकोणीसशे आठ रोजी अटक झाली, तर प्रफुल्ल चाकी यांनी अटक होताच स्वतःवर रिव्हॉल्व्हरने गोळी झाडून आत्महत्या केली. खुदिराम बोस यांच्यावर खटला दाखल होऊन त्यांना फाशी देण्यात आली. परंतु एवढ्याने इंग्रज सरकारचे समाधान न होता त्यांनी या खुनामागील कटाच्या मुळाशी जाण्यासाठी Yugantar या क्रांतिकारक संघटनेच्या सव्वीस सभासदांना अटक केली. यामध्ये अरविंद घोष हे या संघटनेतून नसूनही त्यांना गोवण्यात आले. त्याचे कारण म्हणजे अरविंद घोष यांचे लिखाण क्रांतिकारकांना ऊर्जा देत असे. या सर्वांवर एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी झाल्यावर आरोपींनी जुगांतरद्वारे राजद्रोहाचा प्रचार करून ब्रिटिश सरकारविरुद्ध युद्ध पुकारण्याचा कट केला. तसेच हिंसेद्वारे सरकारवर दडपण आणण्यासाठी शस्त्रास्त्रे जमा केली आणि बॉम्ब तयार करण्याची व्यापक व्यवस्था केली, असे त्यांच्यावर मुख्य आरोप होते. त्यांच्यावरील इतर आरोप पुढीलप्रमाणे होते. Lieutenant governor sir Andrew Fraser हे प्रवास करत असताना त्यांची आगगाडी उडवून देण्याचा प्रयत्न केला. चंदननगरच्या महापौरांच्या घरात बॉम्ब फेकला.
ढाका येथील डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट लन यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि किंग्सफोर्ड यांचा खून करण्यासाठी खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांना पाठवले. आरोपींपैकी नरेंद्रनाथ गोस्वामी हा चौकशी चालू असताना माफीचा साक्षीदार झाला आणि त्याने दिलेल्या माहितीनुसार आणखीन आठ जणांना अटक करण्यात आली. पण नरेंद्र गोस्वामीला त्याच्या द्रोहाचा फायदा मात्र मिळाला नाही. कन्हैयालाल दत्त आणि सत्येंद्रनाथ बोस यांनी त्याला प्रेसिडेन्सी तुरुंगाच्या रुग्णालयातच ठार केले. पुढे दत्त व बोस यांची चौकशी होऊन त्यांना फाशी देण्यात आली. हा सर्व पुरावा एकत्र करून जे आरोपी जिवंत होते त्यांची चौकशी करण्यात आली. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे आठ रोजी अलीपूरचे डिशनल सेशन्स जज ब्रिजक्रॉफ्ट यांच्यापुढे खटल्याची सुनावणी सुरू झाली. सरकारी वकील म्हणून प्रसिद्ध कायदेपंडित इर्डली नॉटेन हे होते. सुरुवातीला बी चक्रवर्ती व के एन चौधरी हे अरविंद घोष यांचे वकील होते. अरविंद घोष स्वखुशीने दरिद्री जीवन जगत असल्याने त्यांच्या बचावासाठी निधी उभारला गेला. पण हा निधी लवकरच संपल्याने या दोन्ही वकिलांनी अरविंद घोष यांचे काम सोडले. अरविंद घोष यांच्या बचावासाठी कायदेपंडित देशबंधू Chittaranjan Das पुढे आले आणि त्यांनी बचावासाठी अतिशय परिश्रम घेतले. सुमारे दहा महिने Chittaranjan Das यांनी अरविंदबाबूंच्या खटल्यासाठी सर्व वेळ दिला. त्यांनी या खटल्यासाठी मानधन तर घेतले नाहीच, उलट त्यासाठी त्यांना आपली घोडागाडी विकावी लागली, तसेच व्यक्तिगत हमीवर कर्ज काढावे लागले. खटल्याचे कामकाज संपले आणि अरविंदबाबू घोष निर्दोष सुटले तेव्हा Chittaranjan Das यांना सुमारे पन्नास हजार रुपये कर्ज झाले होते. एकशे सव्वीस दिवस कामकाज चालल्याने दोनशेहून अधिक साक्षी तपासण्यात आलेल्या न्यायमूर्ती ब्रिजक्रॉफ्ट यांनी सहा मे एकोणीसशे नऊ रोजी निकाल दिला. ते म्हणाले, Chittaranjan Das यांनी परिणामकारकपणे बाजू मांडली नसती तर एका थोर विभूतीला फासावर लटकवण्याचे कृत्य माझ्या हातून घडले असते. मात्र त्यांनी अरविंदबाबूंचे बंधू बारिंद्रकुमार व दुसरे एक आरोपी उल्हासकर दत्त यांना मृत्युदंडाची शिक्षा ठोठावली. या शिक्षेविरुद्ध मुख्य न्यायमूर्ती सर लॉरेन्स जेकिन्स आणि न्यायमूर्ती कानडफ यांच्या खंडपीठाकडे Chittaranjan Das यांनी अपील केले आणि त्यांच्या कौशल्यपूर्ण बाजू मांडण्याने दोघांचीही शिक्षा फाशीवरून जन्मठेपेपर्यंत परावर्तित झाली. अरविंद घोष यांनी या खटल्याचे जे निवेदन केले ते असे: स्वातंत्र्याचे उद्दिष्ट कथन करणे हा गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केला हे कबूल करतो. त्याचा मी कधीच इन्कार केला नाही. त्यासाठी मी माझ्या जीवनातील सर्व संधींचा त्याग केला आहे. त्यासाठीच मी बडोदा येथून कलकत्ता येथे आलो. त्यासाठीच जगलो व कार्य केले. जागेपणी तोच एक विचार माझ्या मनात होता आणि झोपेत तेच माझे स्वप्न होते. हाच जर माझा गुन्हा असेल तर तो सिद्ध करण्यासाठी येथे साक्षीदार आणण्याची जरूर नाही. मी इथे उभा आहे आणि हा गुन्हा मी केला आहे. त्याबद्दल तुम्ही मला बेड्या घालू शकता, तुरुंगात टाकू शकता, पण तुम्हाला या गुन्ह्याचा इन्कार माझ्याकडून कधीच वधवून घेता येणार नाही.
मी हे सांगण्याचे धाडस करतो की स्वातंत्र्याच्या ध्येयाचे प्रतिपादन करणे हा कायद्याच्या दृष्टीने गुन्हा नाही. माझ्यावर इतर जे आरोप केले गेले आहेत त्या बाबतीत पुरावा उपलब्ध नाही आणि हे आरोप माझे विचार व लिखाण यांच्याशी पूर्णपणे विसंगत आहेत. या घटनेनंतर निर्दोष सुटकेनंतर इंग्रज सरकार त्यांच्यावरील पुढील खटल्याची तयारी करीत होते व त्यांना पुन्हा अटक करण्याची शक्यता होती. अरविंद घोष समाजात असणे ब्रिटिशांना धोकादायक वाटत होते. स्वातंत्र्य लढ्याला ते प्रेरित करतील ही धास्ती ब्रिटिश शासनाला होती. क्रांतिकारक भगिनी निवेदिता यांनी ब्रिटिश भारतात राहणे धोकादायक असल्याचा सल्ला अरविंद बाबूंना दिला होता. त्यामुळे अरविंद घोष यांनी एकोणीसशे दहा साली भारतातील फ्रेंच वसाहत चंदननगर या ठिकाणी आपल्या मित्राच्या सहकार्याने आश्रय घेतला. त्यावेळी इंग्रज सरकारने त्यांच्या अटकेसाठी पकड वॉरंट काढले होते. चार एप्रिल एकोणीसशे दहा रोजी ते चंदननगर येथून निघून जवळपास सोळाशे किलोमीटर रेल्वेने प्रवास करून पॉंडिचेरी या फ्रेंच वसाहतीत पोचले. पॉंडिचेरी फ्रेंच कॉलनी असल्यामुळे तिथे ते इंग्रजी सत्तेपासून सुरक्षित राहू शकले. या कालावधीतच लोकमान्य टिळक यांना एकोणीसशे आठ साली राज्यद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात येऊन सहा वर्षांसाठी काळ्या पाण्याची कठोर शिक्षा ठोठावण्यात आली होती. ब्रह्मदेश म्हणजेच आत्ताच्या म्यानमारमधील मंडाले तुरुंगात ते शिक्षा भोगत होते. लोकमान्य टिळक यांच्या नेतृत्वाची पोकळी जाणवत असल्याने तसेच ब्रिटिश शासन आपल्यालाही तुरुंगात कायमचे बंदिस्त करेल या विचारातून अरविंद घोष यांनी राजकारणातून व समाजकारणातून निवृत्त होण्याचा निर्णय घेतला. तेव्हा त्यांच्यावर असा आरोप करण्यात आला की आपल्याला पुन्हा अटक केली जाऊ नये म्हणून अरविंद बाबू फ्रेंचच्या ताब्यातील पॉंडिचेरीला गेले. त्यावर त्यांनी मद्रास टाइम्समध्ये पुढील खुलासा केला. योग साधनेत परिपूर्णता आणण्यासाठी मी पॉंडिचेरीत आलो. मी जे वॉरंट चुकवण्याचा प्रयत्न केला असा आरोप माझ्यावर करण्यात आला आहे, ते वॉरंट मी पॉंडिचेरीला पोहोचल्यावर काढण्यात आले हे लक्षात घ्यावे. पॉंडिचेरी ही त्यांची कर्मभूमी व योगभूमी ठरली. बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी बंगालची फाळणी जहाल क्रांतिकारकांच्या कारवायांमुळे रद्द करण्यात आली. बंगालचे पूर्व व पश्चिम भाग पुन्हा एकत्र केले गेले. बंगाली भाषिक जिल्ह्यांचे पुनर्मिलन झाले. आसाम स्वतंत्र प्रांत बनला. बिहार व ओरिसा यांचा बंगालपासून वेगळा स्वतंत्र प्रांत म्हणून समावेश करण्यात आला. फाळणीपूर्वी बंगाल हा भारतातील सर्वात मोठा प्रांत होता, ज्यात बिहार, ओरिसा, आसामसह आजचा बांगलादेशही समाविष्ट होता. फाळणीनंतर तो दोन भागात विभागला गेला व अखेरीस एकोणीसशे अकरामध्ये पुन्हा बंगाल एकत्र झाला. बिहार, ओरिसा व आसाम स्वतंत्र राज्ये निर्माण झाली. ब्रिटिश भारताची राजधानी कलकत्ता येथून दिल्ली येथे बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी शिफ्ट करण्यात आली. ही घोषणा दिल्ली दरबारमध्ये किंग जॉर्ज पंचम यांनी केली होती.
अरविंद घोष यांचे छोटे भाऊ बारिंद्र कुमार घोष हे एकोणीसशे वीस साली तुरुंगातून मुक्त झाले. एकोणीसशे वीसमध्ये बारिंद्र कुमार घोष यांची सर्वसाधारण माफीच्या वेळी सुटका करण्यात आली. कलकत्ता येथे त्यांनी पुन्हा पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांची कारकीर्द सुरू केली. पत्रकारिता सोडून त्यांनी कलकत्ता येथे आश्रम स्थापन केला होता. एकोणीसशे तेवीसमध्ये ते त्यांचे मोठे भाऊ आणि त्यांचे गुरु अरविंद घोष यांच्याकडे पॉंडिचेरीला गेले. या ठिकाणी अरविंद घोष यांनी अरविंदो आश्रम स्थापन केला होता. अरविंद घोष यांच्यावर अध्यात्म व साधनेचा प्रभाव होता, तर Barindra Ghose हे नकुर अनुकूलचंद्र यांचे शिष्य होते. बारिंद्र कुमार घोष एकोणीसशे एकोणतीसमध्ये पुन्हा कलकत्त्यात परतले आणि त्यांनी पुन्हा पत्रकारिता केली. अरविंद घोष यांनी लोकमान्य टिळक यांच्या निधनानंतर A Great Mind A Great Will या शीर्षकाचा एक मृत्यूलेख लिहिला होता. अरविंद घोष आणि लोकमान्य टिळक यांच्यामध्ये एक विलक्षण अनुबंध होता आणि त्यांनी लोकमान्य टिळकांचे व्यक्तिचित्र रेखाटणारा दीर्घ लेखही लिहिला होता. अरविंद घोष यांनी टिळक यांना अत्यंत आदराने पाहिले आणि टिळकांच्या निधनानंतर त्यांच्या जागी येण्याचा दावा करण्याविषयी त्यांनी स्पष्ट नकार दिला. असेही त्यांनी सांगितले की टिळक यांची जागा घेऊ शकेल अशी कोणतीही व्यक्ती उपलब्ध नाही. अरविंद घोष यांनी टिळकांवर लिहिले, तसेच त्यांच्या मृत्यूलेखाशिवाय त्यांच्याबद्दल आणि टिळकांच्या स्वातंत्र्य चळवळीतील योगदानावर त्यांनी अनेक ठिकाणी लेखन केले. एकोणीसशे सतरा साली प्रकाशित झालेल्या लोकमान्य टिळकांचे लेख नि भाषणे या ग्रंथास अरविंद घोष यांनी प्रस्तावना लिहिली होती. भारताला स्वातंत्र्य मिळाले त्या दिवशी अरविंद घोष यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस होता. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांनी दिलेला संदेश तिरुचिरापल्लीच्या ऑल इंडिया रेडिओवरून प्रसारित करण्यात आला. पाच डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी अरविंद घोष यांचे निधन झाले. नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी श्री अरविंद आश्रमात त्यांची समाधी बांधण्यात आली. अतिमानसाच्या उच्चतम शिखरावर पोहोचून त्याचा साक्षात्कार करून घेणे आणि जडभौतिक अस्तित्वामध्ये त्याचे अवतरण घडवणे हे श्री अरविंदांच्या पूर्णयोगाचे ध्येय होते. एकोणीसशे पाच ते एकोणीसशे दहा पर्यंतच्या हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यलढ्यातील त्यांचे योगदान अविस्मरणीय आहे. अरविंद बाबूंनी अनेक ग्रंथ लिहिले. त्यापैकी लाईफ डिव्हाइन हे भगवद्गीतेवरील भाष्य तसेच सावित्री हे एक हजार नऊशे बेचाळीस पृष्ठांचे महाकाव्य म्हणजे त्यांच्या असामान्य प्रतिभेचे निदर्शक आहे. हे महाकाव्य म्हणजे त्यांच्या आतला आवाज होता. अरविंद बाबू पुढे महायोगी अरविंद म्हणून अजरामर झाले. महात्मा गांधी आणि त्यांच्या जीवनमूल्यांची समीक्षा करणारे छोटेखानी पुस्तक सुप्रसिद्ध फ्रेंच तत्त्वज्ञ रोमा रॉलो यांनी लिहिले आहे. त्यांनी अरविंद घोष यांच्याविषयी म्हटले आहे, अरविंद घोष म्हणजे आशिया आणि युरोपच्या बौद्धिक संपदेचा अपूर्व समन्वय. ते कवी होते, मानवतावादी देशभक्त होते व तत्त्वज्ञ होते.
त्या काळी अरविंद बाबूंसारख्या महापुरुषाने पुन्हा राजकारणात यावे म्हणून बरेच प्रयत्न झाले. प्रथम लाला लजपतराय यांनी प्रयत्न केला. त्यानंतर लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने एकोणीसशे वीसमध्ये बॅटलर जॉसेफ बॅप्टिस्टा यांनी प्रयत्न केला. एकोणीसशे बावीसमध्ये Chittaranjan Das यांनी त्यांना पुन्हा राजकारणात आणण्याचा प्रयत्न केला. एकोणीसशे पंचवीसमध्ये Chittaranjan Das म्हणजेच देशबंधू दास यांचे निधन झाल्यावर बंगालच्या राजकारणात जी पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्यासाठी तुम्ही राजकारणात या अशी बंगाली जनतेने त्यांना विनंती केली. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना भेटून बंगाल तुमच्या आदेशाची वाट पाहत आहे असे सांगितले. त्यानंतर खुद्द महात्मा गांधींनी आपले पुत्र देवदास यांना अरविंद बाबूंकडे पाठवून त्यांनी राजकारणात परत यावे असा प्रयत्न केला, पण हे सर्व प्रयत्न फोल ठरले. आज आपण म्हणत असतो की नवीन पिढीसमोर आदर्श नाहीत, पण हे आदर्श कुठे शोधावेत हे त्यांना व आम्हालाही कळत नाही. या पार्श्वभूमीवर नवीन पिढीने स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास वाचला व जपला पाहिजे. स्वातंत्र्य लढ्यातील व्यक्ती निरभ्र आकाशातील चैतन्याच्या प्रकाशासारख्या प्रकाशमान आहेत आणि हा चैतन्याचा प्रकाश आपल्या सर्वांचे जीवन उजळून टाकू शकतो, एवढी शक्ती त्यात सामावलेली आहे. फ्रान्सिस बॅटकिन्स या निग्रो कवयित्रीच्या पुढील ओळी स्वातंत्र्य लढ्यातील योद्ध्यांना समर्पकपणे लागू पडतात. I ask no monument proud and high to arrest the gaze of the passer-by. All that my yearning spirit craves is bury me not in a land of slaves. खिळून राहतील बघणाऱ्यांच्या नजरा, सारे स्तंभित होतील. गर्वोन्नत अन भव्य स्मारके नकोत माझी मरणानंतर. एकच इच्छा, एकच तळमळ हृदयी आता दाटून येते. कुशीत यावे मरणभूमीच्या गुलाम कोणी नसतील जेथे. या परते त्यांचे दुसरे मागणे नव्हते. लोकमान्य टिळक आणि अरविंद घोष यांचा अनुबंध आणि पुणे ही भारत देशाची स्वातंत्र्यलढ्यातील राजकीय राजधानी हा आपल्या मराठी माणसाच्या अभिमानाचा विषय आहे, ज्याची नोंद ऐतिहासिक आहे.